तर मित्रांनो, आपण आता तारामती शिखराकडे चाललो. महादेवाचं दर्शन घेतलेलं आणि वरती आता सूर्योदय पाहण्यासाठी चाललोय. तर चला आपण तारामती शिखरावरती भेटूया. तर मित्रांनो, आपण आता हरिश्चंद्र गडाच्या वरती आलेलो आहोत आणि तारामतीकडे चाललो. तर तुम्ही इथं बघू शकताय, तारामती शिखराकडे जाताना वरती एक मस्त असा प्लॅटू लागला आहे छोटासा. तर खूप सुंदर असा नजारा आहे इथून. तुम्ही मागे पहा, पूर्णपणे जुन्नर तालुक्याचा उत्तर भाग हा दिसतोय. पिंपळगाव जोगा धरण पण दिसतोय. खूप सुंदर असं दृश्य. तर मित्रांनो, हे दृश्य आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सूर्यनारायण चांगलाच वरती आलेला आहे. तर सनराईज आपल्याला बघायला नाही भेटलेला, तरी पण हे दृश्य बघा, अतिशय मनाला लुभावणारं असं दृश्य आहे. तर या व्हिडिओला नक्कीच लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तिथं तारामती, तिथं
तर मित्रांनो, आता आपण शेवटी वरती तारामतीच्या शिखरावरती पोहोचलेलो आहोत. तर महाराष्ट्रातलं हे 4 नंबरचं सगळ्यात उंच शिखर आहे. तर याच्याबद्दल अक्षय आपले मित्र ते थोडीशी माहिती देतील.
मला नाही माहिती, तुम्ही सांगा.
पॉज कर, पॉज कर.
त्या शिखरावरून आपल्याला मेन 3 ते 4 ठिकाणं दिसतात. पहिला हरिश्चंद्रगडचा बालेकिल्ला, तो समोर जो दिसतोय तो हरिश्चंद्रगडचा बालेकिल्ला. इकडे समोर दिसतोय तो जीवदे आणि त्याच्या पलीकडे दिसतोय तो नाणेघाट आणि त्या तो पलीकडचा परिसर. हा खाली दिसतोय तो पिंपळगाव जोगा डॅम.
तिथं तारामती, तिथं.